राजे जर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जर जन्मालाच आले नसते तर नेमकं काय झालं असतं याविषयी थोडक्यात तुम्हाला सांगतो आणि आजच्या या व्याख्यानाचा निरोप घेतो. राजे तुम्ही नसतात तर. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये काळरात्र झाली होती. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये काळरात्र झाली होती. दाटला होता अंधार सारा, घुबडं गोळा झाली होती. रान सारं पेटून उठेल अशी कुठंच ठिणगी नव्हती. काळ होता बाकाभोवती, यवनांची गर्दी होती आणि एक तुफान उठलं आणि लखलखल्या हजार पाती. राजे तुम्ही नसतात तर पोरकी झाली असती माती. राजे तुम्ही नसतात तर पोरकी झाली असती. माणूस इथला कधी काळी मातीपासून तुटला होता. माणूस इथला कधी काळी मातीपासून तुटला होता. मराठाच महाराष्ट्राच्या जीवावरती उठला होता. राजे तुम्ही उठलात आणि गोळा केल्यात 18 पगड जाती. राजे तुम्ही उठलात आणि गोळा केल्यात 18 पगड जाती. राजे तुम्ही नसतात तर पोरकी झाली असती माती. राजे तुम्ही नसतात तर पोरकी झाली असती माती. या इथेच कधी काळी अफजल खान माजला होता. या इथेच कधी काळी अफजल खान माजला होता. महाराष्ट्राच्या उरावरती थया थया नाचला होता. या राजानं, शिवबा राजानं फक्त नख लावून फाडला होता. अरे इतिहासालाही होते राजे तुमच्या तलवारीची भीती. राजे तुम्ही नसता तर पोरकी झाली असती माती. राजे तुम्ही नसता तर पोरकी झाली असती माती. राजे तुमच्या शौर्याने, राजे तुमच्या पराक्रमाने उजळल्यात असंख्य ज्योती. राजे तुमच्या शौर्याने, राजे तुमच्या पराक्रमाने भरून येते आम्हा सर्वांचीच छाती. आणि राजे तुम्ही नसतात तर पोरकी झाली असती माती. राजे तुम्ही नसतात तर पोरकी झाली असती माती. छत्रपती शिवाजी राजे जर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आले नसते तर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राची माती पोरकी झाली असती.